मंडळी, आज आपण धनुर्मास किंवा धुंधुरमास साठी खास डाळ तांदळाची खिचडी कशी करायची ते या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता मी जी ही रेसिपी दाखवली आहे ती देवस्थानामध्ये परंपरागत चालत येणारी रेसिपी आहे. धनुर्मासामध्ये खास ह्या पद्धतीची खिचडी करून देवाला नैवेद्य दाखवला जातो. मग ही खिचडी कशी करायची, त्याच्यासाठी मसाला कसा करायचा ते सगळं या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलंय, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता साहित्यामध्ये मी दोन वाट्या तांदूळ आणि एक वाटी मूग डाळ घेतली. तुम्ही समप्रमाणात सुद्धा घेऊ शकता. आता हे तांदूळ आणि डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एक ते दोन वेळा ही डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग पाणी काढून असंच आपल्याला डाळ तांदूळ बाजूला ठेवायचं. आता ह्याच्यात फोडणी नसते बरं का. आता दोन वाट्या तांदूळ आणि एक वाटी डाळ असं तीन वाट्या झाल्यात. त्या अंदाजाने मी नऊ वाट्या पाणी गरम करायला ठेवणार आहे. एकाच तीन ह्या प्रमाण घेतले आहे कारण ही खिचडी जरा मऊसरच असते. जोपर्यंत पाणी गरम होते तोपर्यंत आपण एक मसाला करून घेऊ. त्यासाठी मी एक वाटी किसलेले सुके खोबरे, दोन चमचे जिरे आणि सात ते आठ लवंगा घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये असंच बारीक करून घ्यायचे. एक वाटी सुके किसलेले खोबरे, दोन चमचे जिरे आणि सात ते आठ लवंगा मिक्सरमधून एकदम बारीक आपण करून घेऊया. हे बघा, हा आपला खिचडीचा मसाला आहे बरं का. हा आपला मसाला तयार झाला. तोपर्यंत पाणीलाही उकळी आलेली आहे. आपण आता डाळ तांदूळ भिजवत ठेवलेत ते यामध्ये घालूया. आता आपल्याला हे शिजवायचं आहे. बरं, धनुर्मास किंवा धुंधुरमास म्हणजे काय माहिती का? साधारण संक्रांतीच्या आधीचा महिनाभराचा हा काळ असतो. या दिवसात थंडी भरपूर असते, भूक वाढलेली असते, त्यामुळं सकाळी अगदी लवकर जेवण केलं जातं. पण जेवणात असे पदार्थ वापरायचे ज्याच्यामुळे आपल्या शरीराची उष्णता वाढेल, कारण थंडीचे दिवस असतात. मग ही डाळ तांदळाची खिचडी त्यातलाच एक प्रकार आहे. पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये चवीनुसार मीठ, तयार केलेला मसाला चार चमचे. खूप सुंदर चव येते बरं का या मसाल्यामुळे खिचडीला. जिरे आणि लवंगाच्या सौम्य वासामुळे ही खिचडी अजूनच सुंदर लागते. आता यामध्ये गोडा मसाला एक चमचा, हळद एक चमचा आणि हिंग अर्धा चमचा घालायचा आहे. आता आपल्याला हे असंच शिजवायचं आहे, नाहीतर तुम्ही कुकरला दोन शिट्ट्या करू शकता.
ह्या पद्धतीनं केलेली खिचडी देवस्थानामध्ये नैवेद्याला करतात. अर्थात ती अळणी असते, आपण इथं मीठ वापरलेलं आहे. थोडी खिचडी शिजत आली की त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचे आणि छान अशी घोटून घोटून आपल्याला ही डाळ तांदळाची खिचडी शिजवून घ्यायची आहे. थंडीचे दिवस, सकाळी लागलेली कडकडून भूक आणि त्यामध्ये ही अशी गरमागरम वाफाळती नैवेद्याला केली जाणारी डाळ तांदळाची सात्विक खिचडी. बघा छान वाफ आली आणि आपली ही डाळ तांदळाची खिचडी शिजून तयार आहे. अगदी महिनाभर नाही पण ह्या दिवसात, ह्या धनुर्मासात निदान एक दिवस तरी तुम्ही सकाळी लवकर अशी खिचडी करून नक्की खाऊन बघा. अगदी सात्विक तरीसुद्धा चविष्ट अशी ही डाळ तांदळाची खिचडी होते. वरती साजूक तूप, सोबतीला एखादं लोणचं आणि तळलेला पापड नक्की घ्या हां. मग मंडळी, कशी वाटली ही पारंपरिक मसाला वापरून पारंपरिक पद्धतीनं केलेली डाळ तांदळाची खिचडी? आवडली का? आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही धनुर्मास किंवा धुंधुरमास करता का हे पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मग मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही पारंपरिक रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.